हा पूर्वीचा मार्ग जो आहे हा काशीला जाण्याचा मार्ग होता. गावच्या सीमेवरचा गणपती आहे. आपण उभारलेला आहे ते गुरसाळ आलं, पलीकडे ही बाजू ते पलीकडे आहे ते आडीव आलं, इकडं मेंढापूर आलं, आडीव आलं, बाबळी बटोर आलं, अशा पाच गावच्या सीमेवर.
जकात गोळा करण्याचा दगडी हंडा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाजूला घुंगराची माळ आहे, तीही दगडामध्ये कोरली आहे.
काशीजवळ पकालपूर म्हणून गाव आहे, त्या
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड होणार आहे, कारण मी आज जाणार आहे पखालपूर येथील गणपतीच्या दर्शनात. हे आहेत राहुल म्हमाणे, माझे रिलेटिव्ह, माझ्यासोबत ब्लॉगिंगला हे आहेत. तर चला आज आपण जाऊया पखालपूर येथील गणपती मंदिर पाहायला. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, हा आहे पखालपूरचा गणपती. खूप श्रद्धेने लोक इकडे आपले येत असतात आणि आपले गाराणे सांगत असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. नवसाला पावणारा हा श्री गणराय आहे. तुम्ही पाहत आहात माझ्या माग पखालपूरचा गणपती. आता आतमध्ये एक पुजारी आहेत, त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी जाणून घेऊया.
दत्तात्रय विष्णू कबाडे हेमाड राजाचं मंदिर त्यांनी बांधलेले. त्या काळातली आपली सगळी गणपती, हे गणपतीचं मंदिर काय, देवीचं मंदिर काय, पांडुरंगाची जी आहे ती त्या हेमाड राजाच्या काळातलं मंदिर आहे. त्यांनी त्यांचे पुरावे ठेवले बघा. उलटे नाग अशा ज्या ठिकाणी इमारती आहे त्या ठिकाणी त्यांची सिम्बॉल म्हणून त्यांनी उलटे नागाचं चिन्ह दिले. हे वयाचे सगळीकडेच आहे उलटे चिन्ह. हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्याचं काही कोणी सांगू शकत नाही. मला त्रेपन्न वर्षांना महत्व भरपूर प्रचंड असं आहे की नवसाला पावणारा गणपती आहे असं समजलं जातं. आणि त्याप्रमाणे आता माझ्या माहितीप्रमाणे त्रेपन्न वर्षाला अशी अनेक उदाहरणं इतकी आहेत की कुणाचं काम झाल्यामुळे क्वचित एखादा बिगर नशिबवान माणूस नाही तर सगळी कामं भरपूर पर्यंत होते नाही. हा पूर्वीचा मार्ग जो आहे हा काशीला जाण्याचा मार्ग होता. या ठिकाणाहून लोक काशीला जायचे. काशीजवळ पकालपूर म्हणून गाव आहे, त्या गावाची मूर्ती आहे असं सांगितलं जातं गणेश पुराण आणि गणेश खंडमध्ये.
आपल्या महाराष्ट्रातले असे गणपती एकशे पंचवीस आहेत, त्यामध्ये या गणपतीचा उल्लेख आहे. इथून एका कुट एक वयोवृद्ध माणूस सतत नेहमी या रस्त्याने आता जसे जसे पंढरपूरला पायी येतात अशाच पद्धतीनं काशीला जात होते. अनेक वर्षांची त्यांची तपश्चर्या झाल्यानंतर वयोवृद्ध झाल्यावर त्यांनी परमेश्वराला तिथं प्रार्थना केली पखालपूरला की बाबा मी तुमच्या वारीला आतापर्यंत आलो, चालत आलो, मी समाधान पुष्कळ झाले माझं, तर तुम्ही आमच्या गावी येऊन बसावं असं त्यांनी विनंती केल्यानंतर त्यांच्या मागोमाग परमेश्वर आले. परंतु पंढरपूर जवळ आल्यावर त्या माणसाने इथपर्यंत प्रवास केला नाही, इथं आल्यावर त्याला काही रावण पंढरपूर दिसतंय आणि परमेश्वर मागं आलीत की नाही पाहावं आणि असं म्हणाला, पाहिलं मागं की इथं प्रसादाची मूर्ती झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि अनेक महिला वर्ग, व्यापारी वर्ग, सर्व थरातले वर्ग येतात ते परमेश्वराला प्रार्थना करायला. आणि आजपर्यंत सर्वांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहे. म्हणून नवशा गणपती म्हणून याला ओळखलं जातं. ह्या जवळजवळ चार पाच गावच्या सीमेवरचा गणपती आहे. आपण उभारलेलं आहे ते गुरसाळ आलं, पलीकडे ही बाजू ते पलीकडे आहे ते आडीव आलं, इकडं मेंढापूर आलं, आडीव आलं, बाबळी बटवड आलं, अशा पाच गावच्या सीमा.
ह्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही ह्या बाजूला पाहू शकता एक दगडी रांजण आहे. बरेच जण सांगितलं जातात ठिकाण आहे जकात नाका. पूर्वीचा जुना हा रस्ता होता, ह्या जुन्या रस्त्यावरती जुना असलेला हा जकात नाका आहे आणि हा जकात गोळा करण्याचा दगडी हंडा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाजूला घुंगराची माळ आहे, तीही दगडामध्ये कोरली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ही घुंगराची माळ या दगडी रांजणाला तयार केलेली आहे. अशा प्र पद्धतीनं एकदम सुंदर असा हा दगडी रांजण. तर मित्रांनो, हा जो रस्ता होता हा शिवकालीन पुरातन रस्ता आहे आणि हाच प्रमुख रस्ता होता. आणि ह्या रस्त्यातून मेंढापूरकडून येताना एक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला बारव आहे, तो मी माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर मी आज आलेलो आहे पखालपूर येथे, पखालपूरच्या श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता माझ्या तुमच्या समोर आहे हा गणपतीचा सुरेख मुखवटा आणि आता आपण श्री गणरायाचे दर्शन घेऊया. तुम्ही पाहू शकता या इथून चालत असताना असं वाटतं की आपण पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आहोत. त्या पद्धतीचीच ह्या मंदिराची ठेवण आहे. ह्या तुम्ही छोट्या छोट्या देवळ्या बघितल्या असतील तर अशा पद्धतीच्या आहे. ही आहे मारुतीची मूर्ती. सुंदर अशी दगडातील कोरीव काम या देवळीवरती तुम्हाला दिसून येईल. त्याच पद्धतीने हे जे आहे हे हेमाडपंथी मंदिर आहे. हे कशावरून ओळखायचं तर उलटे नाग या खांबावरती तुम्हाला दिसून येतील. हेमाडपंथीय म्हणजे एक असं थोडक्यात आत्ताच्या दृष्टीने आपण कॉन्ट्रॅक्ट लाईन, एक हेमाडपंथी असं एक पंथ होता, त्यांच्यानुसार हे बांधलेलं मंदिर आहे हेमाडपंथी मंदिर. बरेच भाविक भक्त ह्या गणपतीचं श्रद्धेने दर्शन घेतात. आणि या खालच्या बाजूला जे तुम्हाला दिसते हे रिद्धी सिद्धी आहे. या बाजूला रिद्धी, या बाजूला सिद्धी, असे रिद्धी सिद्धी हा गणराय आहे, पखालपूरचा गणराय. पाठीमागचं जे पितळाचं महिरप आहे ते किती सुरेख दिसतंय तुम्ही पाहू शकता. मी लहानपणी या मंदिरामध्ये येत असताना फक्त हे दगडी बांधकाम होते, समोरचा सभामंडप नव्हता. ते आत्ताच्या काळामध्ये झालेलं आहे, वीस ते पंचवीस वर्षाच्या काळामध्ये ते झालेलं आहे आणि व्यापक स्वरूप या मंदिराला आलेलं आहे. बरेच भाविक भक्त बाहेर गावाहून येत असतात. अशा प्रकारच्या देवड्या तुम्ही पाहू शकता. येथील खांब आणि सर्व मंदिर रचना अजून व्यवस्थित आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या बाजूनी गणपतीचे एक सुरेख दर्शन मी तुम्हाला घडवतोय.
माघ शुद्ध चतुर्थीला गणेश जन्म असतो, त्यावेळेला गजाननाचा जन्म असतो म्हणून बारा वाजता इथं कार्यक्रम आम्ही ठेवलेले असतात. हे जे मालक जे आहेत पांडुरंग भानुदास डिंगरेचे चिरंजीव आता कपिल म्हणून आहेत, ते कपिल इथं या पूजेला वर्षातून त्यांची एक दिवस पूजा असते. आणि व्यवस्थापक म्हणून व्यवस्थापन म्हणून ज्ञानेश्वर चव्हाण म्हणून आहेत, त्यांच्याकडे व्यवस्थापन आहे. पूर्वीला आमच्याकडं महाप्रसादाची योजना वगैरे होती. पाच वर्ष पुष्कळ छान म्हणजे पाच सात संकट चतुर्थी. संकट चतुर्थीला हा एक व्रताचा विषय आहे. संकट चतुर्थीचं व्रत गणपतीचं व्रत म्हणून संकट चतुर्थी धरतात. त्या दिवशी मात्र आपल्या इथं एक कुठल्याही साध्या चतुर्थी असेल तर वीस पंचवीस हजार लोक इथं उपस्थित असतातच, दिवसभरामध्ये एवढे येतात. गणेश जयंतीला मा ती संख्या असते तशीच म्हणजे त्या पद्धतीने असतात.
येस,
कपिल भानुदास डिंगरे वैयक्तिक नावावरती ही प्रॉपर्टी आहे.
बर,
तीन एकर सात गुंठे जमीन आहे त्यांच्या नावावर आहे. त्यामुळे त्यांच्याकडे असतं सगळ्या व्यवस्थापन ज्ञानेश्वर चव्हाणकडे असतं.
आणि तुमच्यासारखे भक्त अशी इतके आहेत असंख्य की काय आणून देऊ म्हणून विचारत असतात प्रत्येकाला. पण गजाननाचं महत्त्व जे आहे ते फार मोठं आहे. इतक्या लांबून लोक येतात, नवस वगैरे पूर्ण करतात तिथे येऊन. भरपूर लोकांना नवसाला हा गणपती पावला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर गणपती बाप्पा मोरया असं कमेंटमध्ये लिहा आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.